महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळख असलेल्या साताऱ्यातील महाबळेश्वर तालुक्यात सर्वात जास्त स्ट्रॉबेरीचे पीक घेतले जातं. मात्र स्ट्रॉबेरी पिकाला बदलत्या खराब हवामानाचा मोठा फटका बसला आहे. त्यामुळे स्ट्रॉबेरीच्या पिकावर करपा रोग पडतोय आणि फळं देखील खराब होत आहेत. शेतकऱ्यावर नैसर्गिक संकट होतच, त्यात आणखी एक भर म्हणून लिंगमळा परिसरात स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये जंगली रानगव्यांमुळे पिकाचे मोठे नुकसान झालं आहे. शेतकऱ्याच्या हातातोंडाला आलेला घास रानगव्याच्या त्रासामुळे हिरावून गेला आहे. शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान होत असल्याने स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे.
सकाळी सात वाजता आमच्या शेतामध्ये गवा घुसला आणि आमच्या अर्धी शेतीची वाट लावून टाकली, स्ट्रॉबेरी खाल्ली आणि पाच सहा फूट जाळी लावलेली आहे, त्याच्या जाळीवरनं आमच्यावरती आतमध्ये आला आणि पूर्ण अख्खी शेताची वाट लागली असती. पण तुम्ही वन विभागाने आणि फॉरेस्टनी आम्हाला तार करंटची ते ताराच्या करंटची ते हे आम्हाला हे द्यावी. सगळे शेतकरी रात्रभर जागे असतात, पण आता थोडं झालं म्हणजे आम्ही सकाळी सहा वाजता थोडंसं झोपायला गेलो, तितक्यात सात वाजता इथं येऊन त्यांनी वाट लावून गेली. स्ट्रॉबेरी सगळी खाल्ली आमच्या अर्धी तरी त्यांनी खाल्ली अर्धी अर्धे वंड आणि ते ते तारेच्या कंपाऊंडवरनं सहा सात फुटा कंपाऊंडवरनं ते तो आतमध्ये आला आणि आम्हाला त्यांच्या जाता बी त्यांच्या त्याला हाकलता बी येता येत नाही, आम्हाला काही करता येत नव्हतं. तरी त्याला आम्ही कसं तरी बाहेर काढलं, ते चोरगेच्या साईडने तो बाहेरनं तिकडे गेला तो तिकडनं. पण लवकरात लवकर आम्हाला फक्त आमच्या अपेक्षा शेतकऱ्यांची की लवकरात लवकर आम्हाला फॉरेस्टने आणि वन विभागाने की ताराचे करंट ताराची आम्हाला म्हणजे आम्ही तुमच्याकडे अपेक्षा आहे की ताराची करंट आम्हाला लवकरात लवकर त्यांनी द्यावी.
महाबळेश्वर पाचगणी भागात पर्यटनासाठी येणारे पर्यटक हे आवर्जून या भागातील लाल थोडीशी आंबट अशा स्ट्रॉबेरीची चव चाखत असतात. मात्र ढगाळ वातावरण आणि हवामानातील बदल यामुळे पिकांवर पडणारा करपा रोग, त्यामुळे पहिले शेतकऱ्यांचं कंबरटं हे मोडलं आहे आणि त्यात रानगव्याचा स्ट्रॉबेरीच्या शेतात धुडगुसाने शेतकरी मोठ्या चिंतेत पडला आहे. शेतकऱ्यांनी शासनाकडे मदत मागितली आहेच, पण त्याचबरोबर वन विभागाने विद्युतवाहक जाळी जंगलाच्या बाजूने बसवावी अशी मागणी देखील स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी यांनी केली आहे. news eighteen मराठीसाठी शुभम बोडके, सातारा.